सालाबादप्रमाणे शेवगाव तालुक्यातील हदगाव येथील ग्रामदैवत लक्ष्मी माता यात्रा उत्सव आनंदात साजरा झाला. दिनांक 24 व 25 अशा 2 दिवस चालणाऱ्या या उत्सवातील भाविकांनी गंगेचे पाणी आणून देवीला स्नान घातले. दिनांक 24च्या सायंकाळी 9 दिवस उपवास करणाऱ्या भाविकांच्या हस्ते 12 गाडी ओढण्याचा सोहळा यावेळी संपन्न झाला. तदनंतर भाविकांनी बारागाडी व फटाक्यांची आतिषबाजी पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच रात्री गावातून छबिना मिरवणूक काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता गावातील हनुमान मंदिरासमोर हजेरांचा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या दैनंदिन जीवनातील अडीअडचणी दूर करण्यासाठी लोक या देवीला साकडे घालतात आणि आपल्या इच्छापूर्ती झाली की यात्रेच्या वेळी नवस फेडतात. लग्न होऊन सासरी गेलेल्या गावातील सासरवासिनी दरवर्षी यात्रेसाठी माहेरी येतात. सुवासिनी जेवू घालतात व कौटुंबिक जीवन सुख समाधानाचे जाण्यासाठी देवीचरणी प्रार्थना करतात. या यात्रेतील बारागाडी ओढणाऱ्या भाविकांकडून रेवडी वर्षाव करण्याची प्रथा ही जुनीच आहे. फेकलेल्या रेवड्यामधील एक तरी रेवडी मला मिळावी म्हणून प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. ही रेवडी म्हणजे देवीचा प्रसाद आहे असं ग्रामस्थांची श्रद्धा आहे. या यात्रा उत्सवासाठी यात्रा कमिटी म्हणून ग्रामस्थांच्या वतीने श्री राजेंद्र पाटील भराट, काकासाहेब डोईफोडे, तुकाराम अभंग, तुकाराम घोरतळे, चंद्रकांत भराट, अशोक चंग, चंद्रकांत मातंग यांच्यासह गावचे सरपंच श्री अरुणभाऊ मातंग, उपसरपंच सौ नंदाताई बर्गे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी सदस्य सदस्य तसेच यात्रा नियोजन समितीचे सर्व सदस्यांनी या यात्रेला पूर्ण करण्याकरिता परिश्रम घेतले. Janhit Marathi प्रतिनिधी निलेश ढाकणे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.